राहतात त्या टोक्याला आंबेगावला, आम्ही राहतो वाघोलीला, पण त्यांचं अमोल सहकार्य मिळालं. त्यांना आम्हाला माहीत पडलं की रयत महाराष्ट्र संघ हा फार अगदी उचित, अगदी चांगला आहे बुवा. ते वेळोवेळी प्रत्येकाला मदत करतात. ते आम्हाला ह्या पोलीस स्टेशनला, चंदननगर पोलीस स्टेशनला वेळोवेळी वेळोवेळी पोलीस हाकलून देत होते आम्हाला, तुमची आम्ही केस घेणार नाही, घेणार नाही. पण आम्हाला असं माहीत पडलं की हा रयत महाराष्ट्र संघ फार चांगला आहे बुवा. आम्ही त्यांना फोन केला, आम्ही त्यांना भेटून आलो. त्याच पद्धतीने आमचे दादासाहेब अध्यक्ष आमच्या पाठीशी आहे. 3 दिवसापासून सतत ते आमच्याकडे येत आहे, आम्हाला खूप खूप मदत करता येते. परत पोलीस स्टेशनला फार त्यांनी हे केलं, अध्यक्ष साहेबांना भेटले, ते केले, PIला भेटले, त्याच्यामुळं आम्हाला खूप समाधान. माझा मुलगा घरी सुखरूप आला, कोणामुळे आला? रयत महाराष्ट्र संघ यांचे अध्यक्ष दादासाहेब हे यांच्यामुळे आला. त्याचे खूप खूप तुमचे आभार मानतो, खूप खूप तुमचं ऋणी आहो बिलकुल आम्ही.
आपण परवा दिवशी खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी बाईट घेतली होती, कारण की प्रसाद राजेंद्र सोनवणे हा सावकाराच्या जाचाला कंटाळून मी जीवाचं बरं वाईट करतो असं म्हणून तो घरामध्ये पत्र लिहून गाडी त्याचं घरात ATM म्हणा या सगळ्या गोष्टी पुराव्यासहित सगळ्या गोष्टी घरात सोडून तो निघून गेलता. पण काल रात्री फोन आल्यामुळे आम्हाला एक दिलासा भेटला आणि आम्ही अत्यंत खुश झालो की प्रसाद हा सुखरूप आहे आणि तो विशेष करून सबका मालिक एक हे आपण असं म्हणतो, अशा शिर्डीला तो म्हणजे जसं नावाचा प्रसाद तसंच तो शिर्डीच्या साईबाबांना प्रसाद आम्हाला मिळाला असं आम्ही मान्य करतो की हाच तो प्रसाद की हाच सावकारांच्या जाचाला कंटाळून, पोलिसांच्या जाचाला कंटाळून हा दुनिया सोडून चालला होता. पण साईबाबांची कृपा की तो सुखरूप परत या ठिकाणी त्याच्या घरी परत आला आणि त्याच्या घरातले त्याचे वडील, त्याची मिसेस, त्याच्या घरातले सगळे आता फोन करून सांगत आहे की आमचा मुलगा परत आला. आणि मी विशेष आभार मानतो की आपल्या पोलीस खराडी पोलीस स्टेशनचे PI Sanjay Chavan sir, मी यांचं मनापासून आभार मानतो आणि सर्व पोलीस खात्याचं मी या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी वेळोवेळी छान पद्धतीने या कुटुंबाला मदत केली आणि आमच्या संघटनेला पण सहकार्य केलं, याबद्दल मी ऋणी ऋणी आभारी आहे. आणि त्याचबरोबर काल परवा दिवशी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलतो, ज्यावेळेस आमचा जो काही पोलिसांबरोबर वादविवाद जो झालता, तर त्यामध्ये आमचे जवळचे सहकारी निखिल परड, त्याच्यानंतर आपले प्रकाश शेठ कनोज, आमचे जवळचे सहकारी आमचे बंधू अनवरभाई खान, आमचे बालाजी भाऊ, शहाजी कोळी, मशाक शेख यांनी या ठिकाणी येऊन या जे पीडित हे जे कुटुंब आहे यांच्यावर जो अन्याय झाला आहे यांच्याबरोबर थांबून यांना न्याय देण्याचा जो ठामपणे या ठिकाणी थांबून जो न्याय दिलेला आहे, आम्ही या कुटुंबाला आत्ता इथून पुढे आम्ही तुमची जर काय अडीअडचण असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू. आणि मी ह्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळेतला वेळ काढून या ठिकाणी आपण त्याला प्रसादला न्यायच देऊ या पद्धतीची घोषणा देऊन आम्ही या ठिकाणी चौकीच्या बाहेर थांबलेलो आहोत. आणि प्रसाद आता त्याचं काही जाण्याचा जो मार्ग आहे हा कसा गेला, काय गेला, काय टेन्शनमध्ये, हा तो दोन शब्द सांगून आपण बाईट या ठिकाणी थांबूया.
नमस्कार, मी प्रसाद राजेंद्र सोनवणे. नमस्कार, मी प्रसाद राजेंद्र सोनवणे. काही आर्थिक मित्रांच्या साथीमुळे आणि काही पर्सनली माझ्यावरती लादले गेलेले बंधनं वगैरे आणि त्रास देण्यामुळे पैसे काढून घेतलेत नावे माझ्या, आणि बऱ्याचशा लोकांनी मला अशा प्रकारे धमक्या दिल्यात की ते आता तुला नाही पैसे मिळालेत तर तुझं आयुष्याचं बरं वाईट तू काय करशील मला नाही माहिती, मला पैसे पाहिजेलच म्हणे. त्यानंतर बऱ्याच प्रकारे मी पोलीस स्टेशनला सुद्धा विचारपूस केली की मला या प्रकारे काहीतरी आर्थिक मदत भेटेल का, कोणी लोकं मला खूप त्रास देत आहेत त्याकरता, जर नसेल होत तर काय करायचं म्हटलं. शेवटी मला थोडक्यात माहिती पडलं दादासाहेबांकडनं की आणि त्यांच्यासोबत संपर्क साधल्यामुळे बरीचशी मला काही कारणं आहेत ती त्या ठिकाणी मिटवली जाऊ शकतात त्याकरता. आणि सर्वप्रथम मी दादांचे या प्रकारे आभार मानतो की दादांनी मला जो पाठिंबा दिला किंवा त्यांच्या मी आल्या आल्याच पहिले दादांना म्हणजे इथनं जेव्हा निघून गेलो होतो मला वाटलं नव्हतं की म्हटलं मी आयुष्याचं काय बरं वाईट करेल, पण दादांचा एक शब्द लक्षात ठेवून मी आहे ना पुन्हा परत आलेलो होतो की तू यायचं, तुला काही होणार नाही, तुला काही झालेल्याची पूर्ण जोखीम वगैरे आपण घेऊया. आणि आल्याच काल रात्री आल्या आल्या मी दादांना फोन करून सांगितलं, दादा मी सुखरूप आहे, मला फक्त थोडी मदत हवी आहे, त्याकरता मी चौकीला जायला घाबरत आहे. आणि आज सकाळीच त्यांनी मला येऊन इथं भेटल्याच्या नंतर त्यांनी जी मला मदत केलेली आहे त्याचेही त्यांचे फार आभार मानतो. आणि यापुढेही मला जी मदत लागेल ती दादासाहेबांनी आणि आधी पण पुरवलेली आहे, त्याचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझं असं प्रत्येकाला एक म्हणणं आहे की जर अशा कुणी टोकाचे पाऊल कुणीच उचलू नये, कारण की हा हुडबुद्धीचा प्रकार आहे. कारण की याला जो टॉर्चर झालेला आहे तो वेळ जे सावकार आहेत या भागातले की 2 पैसे द्यायचे आणि 10 पैसे उकळायचे, जर अशा काही गोष्टी असेल तर नक्कीच आम्ही यासाठी थांबलेलो आहे. पण ज्या ठिकाणी जर खरंच असं जर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर आम्ही अशा पीडित लोकांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. विशेष प्रयत्न याच्यामध्ये या संघटनेचे प्रदेश प्रभारी आणि या रयत महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक म्हणून ऋषिकेश गायकवाडांचे मी मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी वेळोवेळी कुठली सिच्युएशन कशी करायची ती सांगितली. आणि मी ऋषिकेशचं पण मनापासून शेवटी मला आधी आभार मानायचे होते, पण मी आता शेवटी आभार मानतो की की ही न्यूज तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचतीये. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रथम रयत महासंघाचे यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. ते माझ्या मुलगा घरातून निघून गेल्यापासून 5 दिवसापासून ते सतत 30 किलोमीटर आमच्याकडे येत आहे. ते राहतात त्या टोक्याला आंबेगावला, आम्ही राहतो वाघोलीला, पण त्यांचं अमोल सहकार्य मिळालं. त्यांना आम्हाला माहीत पडलं की रयत महाराष्ट्र संघ हा फार अगदी उचित, अगदी चांगला आहे बुवा. ते वेळोवेळी प्रत्येकाला मदत करतात. ते आम्हाला ह्या पोलीस स्टेशनला, चंदननगर पोलीस स्टेशनला वेळोवेळी पोलीस हाकलून देत होते आम्हाला, तुमची आम्ही केस घेणार नाही, घेणार नाही. पण आम्हाला असं माहीत पडलं की हा रयत महाराष्ट्र संघ फार चांगला आहे बुवा. आम्ही त्यांना फोन केला, आम्ही त्यांना भेटून आलो. त्याच पद्धतीने आमचे दादासाहेब अध्यक्ष आमच्या पाठीशी आहे. 3 दिवसापासून सतत ते आमच्याकडे येत आहे, आम्हाला खूप खूप मदत करता येते. परत पोलीस स्टेशनला फार त्यांनी हे केलं, अध्यक्ष साहेबांना भेटले, ते केले, PIला भेटले, त्याच्यामुळं आम्हाला खूप समाधान झालं. माझा मुलगा घरी सुखरूप आला, कोणामुळे आला? रयत महाराष्ट्र संघ यांचे अध्यक्ष दादासाहेब हे यांच्यामुळे आला. त्याचे खूप खूप तुमचे आभार मानतो, खूप खूप तुमचं ऋणी आहो बिलकुल अगदी. चला, जय महाराष्ट्र.